नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. आपल्या या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद आणि आज या कार्यक्रमामध्ये आपण संवाद साधतोय एका रिसर्च ओरिएंटेड अशा व्यक्तिमत्वाशी, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामधल्या एका तज्ज्ञांशी. डॉक्टर अरविंद शाळिग्राम हे आजचे आपले संवादमधले पाहुणे आहेत. SPPU Research Park फाउंडेशनचे CEO या पदावरती सध्या ते कार्यरत आहेत आणि जे डिझाईन इनोव्हेशन सेंटर आहे विद्यापीठामध्ये त्याचंही ते कोऑर्डिनेटर आहेत. सरांचा इलेक्ट्रॉनिक्स विषयामध्ये फार व्यासंग आणि अभ्यास राहिला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी या विषयामध्ये PhD मिळवली आहे. इलेक्ट्रॉनिक्स विभागाचे प्रमुख म्हणूनही ते कार्यरत राहिले विद्यापीठामध्ये आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी जी फॅकल्टी आहे त्याचे डीन म्हणूनही त्यांनी कार्यभार सांभाळला. काही काळ ते विद्यापीठाचे कुलसचिव या पदावरती सुद्धा कार्यरत होते. एकंदरीत त्यांचा हा इलेक्ट्रॉनिक्सचा सगळा व्यासंग आणि विद्यार्थ्यांना या विषयाची आवड लावण्याची ओढ यामुळे ते या विषयामधले अत्यंत लोकप्रिय असे प्राध्यापक राहिले आहेत. तर त्यांचा सगळा व्यासंग आपण आजच्या या गप्पांमधून जाणून घेणार आहोत. तर सर नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. मला वाटतं आपण रिसर्च आणि इनोव्हेशनपासूनच सुरुवात करूयात की विद्यार्थ्यांमध्ये ती आवड निर्माण होणं आणि नंतर मग त्यांनी रिसर्चमध्ये येणं किंवा इनोव्हेशन्समध्ये येणं, स्टार्टअप सुरू करणं ही आजच्या पिढीची गरज आहे असं वाटतं. तर हे बीज किंवा ही सुरुवात अगदी त्यांच्या शालेय जीवनापासूनच कशी करता येईल, काय विचार आहेत तुमचे?
मुख्यतः आपण जर विचार केला की रिसर्च आणि इनोव्हेशन हे शब्द जरी असले नवीन तरी त्यांची संकल्पना ही खूप पुरातन काळापासून चालत आलेली आहे. प्रत्येक माणसामध्ये ही उपजत वृत्ती असते की काहीतरी नवीन शोधायचं. आपल्याला त्याच त्याच गोष्टींचा कंटाळा येतो. म्हणजे आपण जे काही रोज अगदी वावरताना ज्या गोष्टी करत असतो त्याच्यामध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीने काहीतरी करून बघण्याची उर्मी असतेच.
आणि तशीच उर्मी ही आपल्या विषयाच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असावी या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये ती वृत्ती असते, फक्त त्याला प्रोत्साहन दिलं गेलं तर ती वृत्ती वाढायला लागेल.
बरोबर.
आणि रिसर्च आणि इनोव्हेशन या गोष्टी ज्या आहेत ह्या आजच्या जमान्यामध्ये खूप आवश्यक घडलेल्या आहेत. कारण जी काही नवीन ज्ञाननिर्मिती होते आहे, ही नवीन ज्ञाननिर्मिती ही गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे, पण आता त्याचा वेग प्रचंड वाढला आहे.
हां.
आणि त्यामुळे रिसर्च आणि इनोव्हेशन हे प्रत्येकाने त्याच्यामध्ये काहीतरी काम केलं पाहिजे अशी आवश्यकता आहे.
पण म्हणजे हे कल्पकता किंवा इनोव्हेशन हे शिकवता येऊ शकतं का अगदी शालेय स्तरापासून? एखादा विषय इंट्रोड्यूस होऊ शकतो का?
हे कल्पकता ही शिकवता येत नाही, कल्पकता ही उपजत असावी लागते आणि त्यातून बेसिकली नवीन नवीन जे अनुभव येतात त्या अनुभवातनं मुलं शिकत जातात. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला एखादं नवीन सोल्युशन शोधायचं असेल, नवीन कल्पना मांडायची असेल तर त्यासाठी ही काहीतरी स्फुरावं लागतं मनामध्ये आणि ते स्फुरलं की मग त्यावरचे प्रयोग करून बघणं आणि त्या प्रयोगातनं शिकणं आणि शिकत शिकत पुढे जाणं, अशी ही सगळी कल्पना आहे.
आता स्टार्टअपमध्ये आपल्याला जास्त म्हणजे तंत्रज्ञानावर आधारित स्टार्टअप जास्त देतात किंवा आपल्या इनोव्हेशन पार्कचं उदाहरण द्यायचं झालं तर किती प्रकल्प हे तंत्रज्ञानावरती आहेत? विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स आपला विषय आहे, तर इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित किती विषय आहेत?
नाही, आता इलेक्ट्रॉनिक्स हा विषय जो आहे ना, गेल्या साधारणपणे एक 50 वर्षामध्ये इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रामध्ये खूप प्रगती होत चाललेली आहे. म्हणजे मुख्यतः साधारणपणे 80च्या दशकापासून ज्या वेळेला सुरुवातीला मायक्रोप्रोसेसर्स, मायक्रोकंट्रोलर्स यायला लागले, तिथपासून वेगवेगळ्या प्रकारचे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स तयार करण्याकडे आपल्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांची वृत्ती वाढली. आणि सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की इतकी चांगल्या प्रकारची इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आपल्याला वापरायला मिळत आहेत, खेळणी आहेत, हाऊसहोल्ड अप्लायन्सेस आहेत, कम्युनिकेशनची साधनं आहेत, एंटरटेनमेंटची साधनं आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा वापर हा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आणि त्यामुळे त्याचं नॅचरली प्रतिबिंब हे जे उद्योजक आहेत त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये दिसतं किंवा नवीन नवीन प्रकारचे गॅजेट्स तयार करण्याकडे त्यांची वृत्ती आहे.
दिसतं. हो. म्हणजे आत्ता नुकतंच म्हणजे युद्धजन्य परिस्थिती आली होती आणि तिथे आपण पाहिलं की ड्रोनचा वापर खूप झाला किंवा एकंदरीतच इलेक्ट्रॉनिक सायन्सचा आणि उपकरणांचा प्रभाव मिलिटरी क्षेत्रात सुद्धा वाढतो आणि मला वाटतं खाजगी उद्योगांना सुद्धा आता आपलं गव्हर्नमेंट ते प्रोडक्शनसाठी देत आहे. तर एकंदर त्या क्षेत्रात कशी प्रगती सुरू आहे?
नाही, मुख्यतः आपण जर बघितलं तर इलेक्ट्रॉनिक्स हा विषय असा आजच्या घडीला असा झालेला आहे की तो सगळ्या क्षेत्रांना स्पर्श करतो. म्हणजे मिलिटरी क्षेत्र हे आता आपल्याला नुकतं घडामोडी ज्या घडल्या त्यातनं दिसलं किंवा त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा अतिशय प्रभावी उपयोग केला गेला आहे. साधारण 1-1.5 वर्षापूर्वी ज्यावेळेला चंद्रयान 3 सक्सेसफुल झालं त्यावेळेला स्पेस रिसर्चमध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा प्रचंड वापर केला गेला.
मेडिकल फील्डमध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा वापर केला जातो, ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा वापर केला जातो.
हं, हं. हं.
अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे काही वेगवेगळे क्षेत्र संबंधित असतात त्यांच्यापैकी कुठलंही क्षेत्र असं नाही की ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा वापर होत नाही.
हं, हं. हं.
आणि त्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारची प्रगती ही करणं आवश्यक आहे आणि ती आत्ता जी चाललेली आहे त्याचा आणखी पुढे वेग वाढणार आहे.
हं, हं. हो.
या संदर्भामध्ये एक अतिशय इंटरेस्टिंग लॉ इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहे.
हं, हं.
तो लॉ म्हणजे मूर्स लॉ असं त्याचं नाव आहे. गॉर्डन मूर नावाचा एक हे होता, इंटेलचा को फाउंडर होता. इंटेल नावाची जी कंपनी आहे जी मायक्रोप्रोसेसर्स आणि कम्प्युटर्समध्ये खूप प्रगत काम करते, तर त्या कंपनीचा को फाउंडर गॉर्डन मूर यांनी 1965 साली एक लॉ मांडला की ज्या चिप्स आहेत त्या चिप्समध्ये असलेले डिव्हायसेस असतील तर त्या डिव्हायसेसची संख्या ही दर 18 महिन्यांनी दुप्पट होते.
हं. हं, हं. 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 ओ.
आता याला काही आपल्याला फार विशेष वाटणार नाही याचं की 18 महिन्यांनी दुप्पट होते, होऊ देत.
हां, हां. हं, हं.
पण ज्यावेळेला आपण त्याचा विचार करतो आजच्या घडीला की त्यानंतर आता जवळपास 60 वर्ष झाली आणि या 60 वर्षांमध्ये दर 18 महिन्यांनी म्हणजे 1.5 वर्षांनी दुप्पट झालं, तर त्याचा चिपचा आकार तेवढा आला आणि त्यांची डिव्हायसेसची संख्या वाढली आणि कॉम्प्लेक्सिटी वाढली आणि ती जी काही दुप्पट दुप्पट होत गेली ती दुपटीची चौपट झाली, चौपटची 8 पट झाली, 16 पट झाली, 1000 पट झाली, 10,000 पट झाली, लाख पट झाली, कितीतरी कितीतरी पट झाली.
हं. हं, हं. हं, हं. हो. चिपचा आकार तेवढाच राहिला आणि आतमधल्या गोष्टी त्या वाढत गेल्या. हं, हं, हं. हो. अरे बाप! हं, हं. हं, हं, हं. हो, हो, हो.
आणि या सगळ्या गोष्टींमुळे, आणि हे आपोआप नाही घडत आहे, याच्यासाठी निरनिराळ्या प्रकारचे लोक, तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ, संशोधक याच्यावर काम करत असतात.
हं, हं. हो, हो. हं, हं. हं. संशोधन करतात. बरोबर.
आणि त्या सगळ्यांमधनं आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे ज्या सेमीकंडक्टर चिप्स म्हणून जे म्हणतो आपण, तर सेमीकंडक्टर चिप्स याच्यामध्ये आज जे मिनिमम स्मॉल डिव्हाइस साईज आहे ते नॅनोमीटर स्केलपर्यंत पोहोचलेलं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
एकेकाळी ज्यावेळेला चिप्सची सुरुवात झाली 1960मध्ये पहिली इंटिग्रेटेड सर्किट तयार केली गेली, तर त्यावेळेला त्याच्यावर 6 डिव्हायसेस होते.
हं. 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 राइट. हं.
आणि आज जर बघितलं आपण तर कित्येक अब्ज डिव्हायसेस त्या चिप्सवर आहेत आणि या सगळ्यामधनं खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती घडते.
हां. म्हणजे खरं तर हे आश्चर्यच आहे की आपण मागच्या शतकात पाहिलं तर तेव्हा कुठे शोधांची सुरुवात झाली, म्हणजे 1900च्या सुरुवातीला, आणि 100 वर्षात तंत्रज्ञान एवढं पुढे गेलं की सर म्हणतात त्याप्रमाणे ते मायक्रो नॅनो लेव्हलपर्यंत गेलं. या सगळ्या प्रगतीकडे तुम्ही एक रिसर्चर म्हणून कसं पाहता की ह्याच मागच्या शतकामध्ये एवढी धडाधड प्रगती विशेषतः इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात, उपकरणांमध्ये कशी काय झाली?
इलेक्ट्रॉनिक्सचा इतिहासच 1903 सालापासून सुरू होतो.
हं, हं. हो. <chuckles> हं, हं.
1903 साली पहिलं इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तयार केलं गेलं आणि त्यापासनं इलेक्ट्रॉनिक्सचा इतिहास सुरू झाला.
हं.
पहिलं सॉलिड स्टेट डिव्हाइस जे आहे, सॉलिड स्टेट ट्रान्झिस्टर, हा 1948 साली निर्माण झाला आणि इंटिग्रेटेड सर्किट मी मगाशी सांगितलं तसंच 1960 साली आला.
हं. 60. हं.
आता इतर जी नवीन नवीन डिव्हायसेस आहेत ही प्रत्येक संशोधक तर त्याच्या परीने काहीतरी त्याच्यामध्ये भर घालत असतो आणि त्या संशोधनामधनं जी डिव्हायसेस तयार होतात, त्या संकल्पना मांडल्या जातात, त्याच्यावर प्रयोग केले जातात, त्यासाठी वेगवेगळ्या मशिनरीज, वेगवेगळे प्रोसेसेस याचा सगळा विचार केला जातो, मांडणी केली जाते, मॅन्युफॅक्चरिंग केलं जातं.
हं, हं. हं, हं. हं. हं.
तर या सगळ्यामधून ही प्रगती घडते आहे आणि ही ज्याला आपण गणिताच्या भाषेमध्ये एक्सपोनेन्शियल ग्रोथ असं म्हणतो की याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर मल्टिप्लिकेशन होत जातं आणि त्याला काहीही लिमिट नाहीत.
हं. हं. हं.
म्हणजे आजच्या घडीला असं परिस्थिती आहे की काळी असं म्हटलं जायचं की 2020 साली याची प्रगती थांबेल या क्षेत्राची, कारण त्यावेळेला जे काही डिव्हाइस आहे त्या डिव्हाइसची साईज ही साधारणपणे 6 नॅनोमीटरपेक्षा कमी झालेली असेल आणि 6 नॅनोमीटर म्हणजे सिलिकॉनचं लिमिट.
हं. हं, हं. हो.
सिलिकॉन जे काही सेमीकंडक्टर्समध्ये ज्याच्यासाठी वापरलं जातं इंटिग्रेटेड सर्किटमध्ये, तर 6 नॅनोमीटरच्या खाली तुमचं डिव्हाइस डायमेन्शन जाणार नाही आणि प्रगती थांबेल.
हां, हां. हं, हं. हं.
पण असं काही घडलं नाही. म्हणजे 2020 साली जे काही झालं त्याच्यापासून ती प्रगती पुढेच चालू आहे.
हं. चालूच आहे.
म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी झालेल्या आहेत, ज्याच्यात म्हणतो आपण किंवा सिलिकॉन चालत नाही आहे, सिलिकॉनचं आता संपलं प्रगती करणं, मग ठीक आहे दुसरी डिव्हाइस, दुसरे मटेरियल्स, दुसरे सेमीकंडक्टर्स आहेत.
हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं. बरोबर. हं.
त्याच्या व्यतिरिक्त जे काही आज घडतं आहे त्यामध्ये मॉलिक्युलर इलेक्ट्रॉनिक्स आहे, ऑर्गॅनिक इलेक्ट्रॉनिक्स आहे, फ्लेक्झिबल इलेक्ट्रॉनिक्स आहे, ही वेगळी प्रकारची तंत्रज्ञानं ही नवीन नवीन डेव्हलप होत आहेत.
हं. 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 राइट.
आज कम्प्युटर्सच्या क्षेत्रामध्ये जर बघितलं आपण तर कम्प्युटर्समध्ये जे काही सुरुवातीचे कम्प्युटर्स होते ते तसे आजच्या घडीला बघितलं तर ते अगदी मुंगीच्या पावलाने चालणार आहेत असं म्हणता येईल.
हं, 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 हं.
कारण त्यावेळेला कुठंतरी 4 मेगाहर्ट्ज, 8 मेगाहर्ट्ज एवढ्या क्लॉक स्पीडने चालणारे कम्प्युटर्स होते.
हो. <chuckles> आणि बरोबर.
आज आपण गिगाहर्ट्जच्या रेंजमध्ये बोलतो आहोत आणि ते कम्प्युटर जे आहेत ते सगळे इलेक्ट्रॉनिक कम्प्युटर्स आहेत.
हं.
पण त्या व्यतिरिक्त आजच्या घडीला क्वांटम कम्प्युटिंग नावाची एक वेगळी शाखा पुढे येते आणि त्यातनं इतक्या प्रचंड वेगाने गोष्टी घडत आहेत, खूप कॉम्प्लिकेशन्स त्यातनं करता येतात, सहजपणे हँडल करता येतात.
हं, हं, हं. हं.
आज आपण बघतोय की AIचं क्षेत्र जे आहे त्या क्षेत्राला म्हणजे मागच्या एक 4-6 महिन्यामध्ये एक अशी इंटरेस्टिंग डेव्हलपमेंट झाली की AI म्हटल्यानंतर अमेरिकेतनं जे काही तंत्रज्ञान डेव्हलप झालेलं आहे तेच तंत्रज्ञान पुढे आलं.
हं, हं, हं. हं, हं.
ChatGPT हे सगळ्यांना माहिती आहे.
हं, हं.
पण त्यानंतर मागच्या एक 6 महिन्यांपूर्वी एक चिनी शास्त्रज्ञ पुढे आला, त्यांनी तिथे कंपनी काढली, म्हणजे अमेरिकेतनं परत आल्यानंतर त्यांनी चीनमध्ये कंपनी काढली आणि त्यांनी वेगळ्या प्रकारची आर्टिफिशियल इंटेलिजन्स मेकॅनिझम्स वापरले.
हां, हां. हो. हं, हं, हं. हं, हं, हं. हो, हो. <chuckles> राइट.
आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या कुठे ना कुठे घडत आहेत जगभर.
हं, हं.
आपले भारतीय शास्त्रज्ञ त्याच्यामध्ये मागे नाही आहेत, तेही त्याच्यामध्ये भरपूर वेगळ्या प्रकारने कॉन्ट्रीब्यूट करतात.
हं, हं. करतायत. आणि मला वाटतं या सगळ्यामध्ये विद्यार्थी घडत जाणं इलेक्ट्रॉनिक्स शाखेअंतर्गत आणि हे ज्ञानाचं हस्तांतरण होत राहणं, त्याला योग्य ते ट्रेनिंग मिळणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि सरांचं योगदान त्याच्यामध्ये असं राहिलेलं आहे की वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये ही रिसर्च सेंटर स्थापण्यामध्ये त्यांचा पुढाकार होता आणि मेनली त्यांचं सिलेबस हाच गाभा आहे कुठल्याही शिक्षणाचा, त्याच्यामध्येही सरांचं कॉन्ट्रीब्युशन राहिलं. तर त्यावेळेला सिलेबस डेव्हलपमेंटमध्ये खास आता इलेक्ट्रॉनिक्सचा जसं आपण विचार केला की तंत्र बदलत गेलं, तर त्यावेळेला ते कशा प्रकारे साध्य केलं?
नाही, आता आपण बघितलं की गेल्या, आता मी मगाशीच उल्लेख केला की साधारण 80च्या दशकापासून खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती व्हायला लागली. त्याच्या आधीचं जे इलेक्ट्रॉनिक्स होतं, म्हणजे मी ज्यावेळेला ग्रॅज्युएशन करत होतो त्यावेळचं जे इलेक्ट्रॉनिक्स होतं ते व्हॅक्यूम ट्यूब वॉल्सवर आधारित होतं.
हम्म.
व्हॅक्यूम ट्यूब वॉल्सवर आम्ही प्रयोग केलेले आहेत आणि त्या व्हॅक्यूम ट्यूब वॉल्सचा आकार खूप मोठा असायचा, त्याला लागणारी पॉवर जी होती ती खूप जास्त असायची आणि त्यातून अगदी छोट्या छोट्या गोष्टी करता यायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यानंतर ज्यावेळेला इंटिग्रेटेड सर्किट्स पुढे आले आणि त्यांच्यामध्ये प्रगती झाली, ती सहजपणे लोकांना उपलब्ध व्हायला लागली, कमी किमतीत उपलब्ध व्हायला लागली.
हं.
म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स गॅजेटच्या बाबतीमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसच्या बाबतीत एक गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे, म्हणजे जगामध्ये इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्यांच्या किमती वाढत आहेत.
हम्म. हो.
इलेक्ट्रॉनिक्सच्या बाबतीत उलटा ट्रेंड आहे. इलेक्ट्रॉनिक्समधले जे काही डिव्हायसेस आहेत त्यांची एकेकाळी असलेली किंमत आणि आज असलेली किंमत याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे, कारण आज खूप कमी किंमत झाली.
हो. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे नवीन आयफोन जर इंट्रोड्यूस झाला तर आयफोन इंट्रोड्यूस झाल्यानंतर तो काही 1-1.5 लाखाचा जर असेल कुठलं तरी नवीन मॉडेल, आणि त्यानंतर एक 4 महिने गेले, 6 महिने गेले की त्याची किंमत एकदम 40,000 50,000 पर्यंत येते.
हो. <chuckles> हम्म. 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 राईट. कमी होते. बरोबर. म्हणजे आकारही कमी होत जातो आणि किंमतही कमी होत जाते.
आकार कमी होतो, त्याची कपॅसिटी वाढते आणि वापर वाढतो आणि किंमत कमी होते.
वापर पण वाढतो. हम्म. हम्म. हम्म.
हे इलेक्ट्रॉनिक्सचे खरं चमत्कार आहे.
राईट. <chuckles> तर आता या सिलेबस फॉर्मिंगमध्ये नेमके कुठले, म्हणजे जसं तुम्ही सांगितलं इंटिग्रेटेड सर्किट्स आलं किंवा, तर अजून काही त्यावेळेचे विशेष मुद्दे आठवत आहेत का की ते प्रकर्षाने तुम्ही सांगितलं की नाही हे अभ्यासक्रमामध्ये पाहिजे?
हां, नाही, मुख्य काय आहे की इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राची व्याप्ती वाढत चालली आहे.
हम्म.
म्हणजे ज्यावेळेला सुरुवातीला इलेक्ट्रॉनिक्सचा विचार केला गेला किंवा त्यात डिव्हायसेस कशी काम करतात, सर्किट्स कशी काम करतात, वेगवेगळे सर्किट लॉज जे काही वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी मांडले होते त्याच्या संदर्भामध्ये लोकांनी माहिती घेतली पाहिजे आणि त्याच्यावरची मग लोकांनी त्याची उदाहरणं, गणितं अशी सोडवली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
अशा प्रकारचा सुरुवातीचा सिलेबस होतो. सेमीकंडक्टर्स म्हणजे काय, सेमीकंडक्टर्स कसे काम करतात, त्यातले जे काही इलेक्ट्रॉन्सचं जे काही मुवमेंट आहे ती कशी घडते, त्याच्या अक्रॉस फील्ड्स कशी लावले जातात आणि ती डिव्हायसेस कशी काम करतात, यावरचं सुरुवातीचं सिलेबस असायचं.
हम्म. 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 हम्म.
नंतरच्या काळामध्ये जसं जसं ॲप्लिकेशन्समध्ये प्रगती होत गेली तशी वेगवेगळ्या ॲप्लिकेशनसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या चिप्स त्या कशा काम करतात, म्हणजे सुरुवातीचा काळ जो होता त्याच्यामध्ये कसं काम करतात याच्यासाठी लोकांनी प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
पण आता कसं काम करतात त्याच्यावर विचार करण्याचं कारण नाही.
हम्म.
आता आपल्याला जो काही विचार करायचा आहे ती ॲप्लिकेशन्स कशी कशी वाढवता येतील आणि त्या दृष्टिकोनातनं म्हणजे मला चांगलं आठवतं आहे की साधारणपणे 96-97च्या काळामध्ये आम्ही एक मोठा ज्याला क्रांतिकारी निर्णय असं म्हणूया की तोपर्यंत सगळीकडे मायक्रोप्रोसेसर म्हटल्यानंतर 8085 नावाचं एक डिव्हाइस असायचं, त्याचा वापर केला जायचा.
राईट.
आम्ही त्या काळात असं ठरवलं की आपल्याला हा मायक्रोप्रोसेसर शिकवायचा नाही आता. म्हणजे आजही बऱ्याच राष्ट्रीय स्तरावर सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा मायक्रोप्रोसेसर शिकवला जातो, पण तो फक्त अकॅडमिक इंटरेस्ट म्हणून शिकवला जातो आजकाल.
हं, हं.
त्या काळामध्ये आम्ही असं ठरवलं की इंडस्ट्रीजना काय लागणार आहे.
हं.
आज आपल्या आजूबाजूला इंडस्ट्रीज आहेत ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा मुख्यतः वापर होतो आणि त्या इंडस्ट्रीज कोणत्या प्रकारची प्रोडक्ट्स करतात आणि त्यांना कुठल्या प्रकारचे विद्यार्थी किंवा कुठल्या प्रकारचे कामगार लागतात, लोक लागतात, जिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत किंवा जिथे प्रगती करता येण्यासारखं आहे.
हं, हं. हं.
तर मग त्यावेळेला आम्ही मायक्रो कंट्रोलर्स पहिल्यांदा इंट्रोड्यूस केले आणि हे मायक्रो कंट्रोलर्स ज्यावेळेला आम्ही इंट्रोड्यूस केले त्यावेळेला सुरुवातीला अतिशय लोकांच्या दृष्टिकोन मनामध्ये अशी शंका होती की आपण शिकवणार कसं हे.
हं. हं.
मग त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यशाळा घेतल्या, वेगवेगळ्या प्रकारने लोकांच्याबरोबर चर्चासत्र आयोजित केली आणि त्यामार्फत आम्ही ते ज्ञान पोचवलं.
हं.
लोकांना स्वतःला त्याच्याबद्दल कॉन्फिडन्स निर्माण होईल शिक्षकांना, असा आम्ही प्रयत्न केला.
हं.
आणि त्या कॉन्फिडन्सच्या आधारावर नंतरच्या काळामध्ये त्या शिक्षकांनीच मग आम्हाला आता हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, मग आम्ही चिप डिझाईनवर जाणार आहोत, मग आम्ही VHDL सारख्या लँग्वेजेस शिकवणार आहोत, डिजिटल सिस्टम डिझाईन करणार आहोत, आम्ही प्रोसेस कंट्रोलसाठी आम्ही काही प्रयत्न करणार आहोत.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं, हं.
अशा वेगवेगळ्या दिशांनी डिमांड्स यायला लागल्या आणि त्याच्यात जे जे शक्य असेल ते आम्ही त्याच्यात नवीन नवीन बदल आणण्याचा प्रयत्न करत गेलो.
राइट. राइट.
आणि दर 3-4 वर्षानंतर आमच्याकडे नवीन पद्धतीचं सिलेबस तयार करणं ही प्रोसेस तर कंटिन्युअस चालू होती.
राइट.
वर्षानुवर्ष आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत.
म्हणजे इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुद्धा आता इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन आहे, इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स आहे. तुम्ही म्हणता तसं म्हणजे आत्ता इंडस्ट्रीला काय गरज आहे हे त्यावेळेला ओळखून आणि त्याप्रमाणे पुढे सगळे बदल होत गेले.
हा, म्हणजे त्यावेळच्या कॉन्टेम्पररी इंडस्ट्रीसाठी आज परिस्थिती अशी आहे की इंटरनेट ऑफ थिंग्स या नावाची टेक्नॉलॉजी आता जगभर वापरली जाते आणि या इंटरनेट ऑफ थिंग्समध्ये खूप छोट्या आकाराचे सेन्सर्स आणि ॲक्च्युएटर्स हे इंटरकनेक्टेड असतात.
हां. हं, हं. या. हं. हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे आज जग जे आहे, पूर्वी एकेकाळी आयसोलेटेड सिंगल सिस्टम्स याच्याकडे काम असायचं.
हं, हं, हं.
आज परिस्थिती अशी की सगळं जग एकमेकांना कनेक्टेड आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला आता या जगाबरोबर डिस्कस करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
हं. <chuckles> हो. राइट.
तुम्हाला डिस्कस न करता तुमच्या मनात काय चाललं हे सुद्धा ते ओळखू शकतं. आणि त्यातून म्हणजे त्याला सायबर फिजिकल इंटरॅक्शन्स म्हणतात. म्हणजे तुम्हाला तुमच्या मनात काहीतरी चाललंय आणि तुम्ही जे काही तुमचे विचार आहेत त्याप्रमाणे तुमचं आजूबाजूचं सराउंडिंग बदलायला हवं आहे असं तुम्हाला वाटतं, तर ते करण्यासाठी तुमच्या ब्रेनवेव्स कॅप्चर केल्या जातात.
हां, हां, हां. हं, हं. <chuckles> हो. Right, right.
त्या ब्रेनवेव्समधनं जे काही सिग्नल्स मिळतात त्यातनं काय विचार चालले आहेत तुमचे हे आयडेंटिफाय केलं जातं, ॲनालाइज केलं जातं आणि त्यातून जे काही बदल करायचे आहेत, म्हणजे आपल्याला आज उकडतंय तर उकडतंय तर आपलं वातावरण आता थंड केलं पाहिजे काहीतरी कृत्रिम डिव्हाइस लावून, म्हणजे AC लावून म्हणा, फॅन लावून म्हणा, त्याचा स्पीड चेंज करून म्हणा, किंवा आता संध्याकाळ झाली आहे, अंधार पडायला लागला आहे, उजेड निर्माण झाला पाहिजे, म्हणजे आर्टिफिशियल लाईट्स लावले पाहिजेत.
हं. हं, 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 हं. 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 हं, हं. हं, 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 हं. हं. <chuckles> राइट. हं, हं, हं. राइट. हं,
तर अशा प्रकारची सायबर फिजिकल सिस्टम्स आता सहज विचाराने कंट्रोल होतात,
हो. केवळ विचाराने जे कंट्रोल होतील. असा मी एक स्टार्टअप पाहिला होता की त्यांनी इंडिकेटर म्हणजे टू व्हीलरचा नुसतं विचाराने की आपल्याला उजवीकडे वळायचं आहे तर तो उजवीकडे वळायला दाखवत होता. अशा प्रकारचं सगळं नाविन्यपूर्ण आता जे काम चालू आहे.
असं येत आहे नक्कीच.
आणि सर म्हणतात त्याप्रमाणे IoT किंवा इंटरनेट ऑफ थिंग्स हे आता पुढच्या काळातला परवलीचा शब्द असणार आहे. रिसर्च या क्षेत्राचा जर आपण विचार केला तर कुठल्या कुठल्या विषयांमध्ये आज रिसर्चची आवश्यकता आहे?
नाही, रिसर्च हा खूप असं म्हणजे एव्हर एक्सपांडिंग फील्ड आहे.
हं, हं.
त्याच्यात असं काही नाही आहे की अमुक एक झालं म्हणजे त्याच्यावर आपल्याला फोकस करता येईल.
हां, हां.
आज मुख्यतः आपण जर विचार केला तर इलेक्ट्रॉनिक्स हे इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं.
हं.
इंडस्ट्रीला मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम्स ज्या असतात त्यांचा कंट्रोल करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्सचा वापर केला जातो. आणि त्या दृष्टिकोनातनं सध्या एक नवीन जी काही डेव्हलपमेंट आहे 21व्या शतकाच्या सुरुवातीची, ती डेव्हलपमेंट अशी आहे की इंडस्ट्री 4.0, म्हणजे ज्या काही इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन्स आहेत आत्तापर्यंत घडलेल्या, त्यातली चौथी इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन ही आपण 21व्या शतकाच्या सुरुवातीला बघितली.
हो. <chuckles> हं, हं. राइट. राइट. हो. हं.
आज ती इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन मॅच्युरिटीला येऊन मॅच्युरिटी पुढे जायला लागली, म्हणजे आता now it is almost getting stagnant.
हं, हं. बरोबर. Right.
पण मग आता इथे नवीन डेव्हलपमेंटचा विचार केला जातो आहे, इंडस्ट्री 5.0चा विचार केला जातो आहे.
हं.
इंडस्ट्री 4.0 मी सांगितलं असं इंडस्ट्रीयल इंटरनेट ऑफ थिंग्स याच्यावर आधारित होती.
हां. हं. हं.
इंडस्ट्री 5.0 याच्यामध्ये basically human and robo co working, म्हणजे ह्युमन्सनी रोबोट्सना कंट्रोल करायचं असं आत्तापर्यंत विचारसरणी होती की रोबोट्स करायचे, आपल्याला जे काही काम करणं अवघड वाटतंय ते रोबोट्सवर सोपवायचं, त्यांचे प्रोग्रामिंग करायचं आणि त्यांच्याकडनं ते काम करून घ्यायचं किंवा त्यांना एक रिमोट लावून त्याला कंट्रोल करायचं, अशी आत्तापर्यंतची वृत्ती होती.
हं, हं. हां. ओके. हां. हां, हां, हां. हो, हो, हो. राइट. हं, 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 हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण आता इथून पुढच्या काळामध्ये जे काही इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन्स घडणार आहेत त्याच्यामध्ये robot also can interact with the humans आणि ह्युमन रोबो को वर्किंग याच्यावर आधारित टेक्नॉलॉजी आहे.
हं, हं. ठीक. हो, हो. राइट. म्हणजे म्हणजे बरोबर. एक बातमी वाचली की एक हॉस्पिटल चायनामध्ये आहे, ते AI आणि रोबो यांचं कॉम्बिनेशन करून तेच सगळे हँडल करतायत, म्हणजे मॅक्सिमम गोष्टी असं.
ते त्यांनी हँडल करणं हा एक विचार झाला, पण त्याच्या जोडीला ह्युमन सुद्धा त्याच्यामध्ये तेवढेच इम्पॉर्टंट आहेत, कारण human element is unavoidable.
हां. <chuckles> हो. हं, हं, हं. correct. Right.
आपण सगळ्या गोष्टी शेवटी माणसांसाठी करतो, माणसांच्या प्रगतीसाठी आहे, त्याला बाजूला काढता येणार नाही, त्याला त्यांनी त्यामध्ये राहिलंच पाहिजे त्या मिक्समध्ये.
<chuckles> त्याला बाजूला सारता नाही येणार आपल्याला. <chuckles> Right, right.
तर अशा प्रकारची आता इंडस्ट्री 5.0 येऊ घातलेली आहे, म्हणजे येऊ घातलेली म्हणजे almost it is available.
हं, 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 हं. right. हो. बरोबर.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्याचा वापर वाढत चाललेला आहे आणि पुढच्या 1, 2, 3 वर्षामध्ये आपल्याला असं नक्कीच दिसेल की इंडस्ट्री 5.0 is norm now.
हां, हां, हां. हं. हो. हो. <chuckles> राइट.
आता हे जसं इंडस्ट्रीच्या बाबतीत झालं तसंच मेडिकल फील्डमध्ये आहे, तसंच डिफेन्स फील्डमध्ये आहे, तसंच इतर जे काही फील्ड्स आहेत, ॲग्रिकल्चर आहे, तर ॲग्रिकल्चर 4.0 आता आलेलं आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
ॲग्रिकल्चर 4.0 आत्तापर्यंत कसं होत होतं की ॲग्रिकल्चर ही कुठेतरी कष्टाने काम करण्याची गोष्ट आहे, म्हणजे माणसाने जाऊन तिथे शेतात काम करावं, त्या शेतातलं जे काही पीक असेल ते काढावं आणि ते नेऊन विकावं.
हं, हं.
आपल्याकडे भारत हा कृषीप्रधान देश असं म्हटलं जातं, पण भारतामध्ये शेतकऱ्यांचे हाल खूप होतात असंही आपल्याला वर्तमानपत्रात बातम्या बघायला मिळतात, मीडियामध्ये बातम्या असतात.
हं, हं. हं.
मग आता ह्या ज्या बातम्या आहेत याच्यामध्ये सत्य काय आहे किंवा याच्यातनं समजा जर त्यांची प्रगती करायची असेल, शेतकऱ्यांना प्रगती व्हायचं असेल तर त्यांनी कसं करावं, तर या सगळ्याचा विचार केल्यानंतर असं दिसतं की ॲग्रिकल्चर 4.0 याच्यामध्ये ॲग्रो रोबोटिक्स आहे.
हं. हं, हं.
म्हणजे ड्रोन्स तर वापरले जातातच ॲग्रिकल्चरमध्ये वेगवेगळ्या गोष्टींसाठी, पण त्याच्या व्यतिरिक्त जे काही शेतीचं वेगवेगळी कामं आहेत, म्हणजे पीक लावणं आहे किंवा त्याच्यावर फवारणं आहे, त्याचं रोग जे काही पडलेले आहेत पिकावर त्यांचं निदान करणं आहे किंवा त्याच्यासाठी उपाययोजना करायची असतील त्याचा विचार करणं आहे, आणि त्यानंतर मग हार्वेस्टिंग करणं आणि पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजीज.
हां. हं, हं, हं. हां, हां. हं, हं. बरोबर. हं, हं. हं.
म्हणजे हार्वेस्टिंग केल्यानंतर आपल्याकडे म्हणतो की हा झाला आता शेतातलं उत्पन्न आलं, पण नाही ना, ते मार्केटमध्ये घेऊन गेलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. <chuckles>
मग ते मार्केटमध्ये जर घेऊन जायचं असेल तर मार्केटची काय डिमांड आहे ती त्या इन्फॉर्मेशन सिस्टीममधनं मार्केटची डिमांड शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या डिमांडप्रमाणे त्यांना त्यांची प्रॉडक्ट्स टेलर करून देता आली पाहिजे.
हं. हां. ते माहिती पाहिजे. हं. हां. मला वाटतं महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी AI based शेती आता चालू झाली आहे, पुण्याच्या आसपास सुद्धा.
भरपूर भरपूर ठिकाणी सुरू आहे. बऱ्याच स्वयंसेवी संस्था आहेत त्या काम करतायत यासाठी आणि खूप छान पद्धतीने काम होतं.
बरोबर. हां, हां, हां. आपण आता वेगवेगळ्या महाविद्यालयात जी रिसर्च सेंटर उभी केलेली आहेत आणि तुमचं मार्गदर्शन त्याला लाभलं, तिथे कशा प्रकारे काम चालू आहे आणि ॲक्च्युली आता विद्यार्थी कुठल्या दिशेने विचार करतायत या सगळ्या संशोधनाबाबतीत, इलेक्ट्रॉनिक्सच्या बाबतीत?
नाही, बेसिक कसं आहे की सुरुवातीला ज्या वेळेला हा विषय सुरू केला गेला 1985 साली, त्यावेळेला विद्यापीठातल्या विभागामध्ये तो विषयाची सुरुवात झाली.
हं. अच्छा.
त्यानंतर मग निरनिराळ्या महाविद्यालयांमध्ये अंडर ग्रॅज्युएट लेवलला हा विषय सुरू केला आणि नंतरच्या काळामध्ये साधारणपणे 95-96 नंतर पोस्ट ग्रॅज्युएट लेवलला त्याची सुरुवात झाली.
हं, हं.
आणि ज्यावेळेला पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झालं मुलांचं तर त्यांना पुढे करायचं काय आता याच्यानंतर इंडस्ट्रीजमध्ये किंवा कुठेतरी करिअर करणं हा एक भाग होता, पण त्याच्या जोडीला त्यांना संशोधन करण्याची पण उर्मी होती त्यांच्यामध्ये, ते कसं करायचं, मग ती उर्मी त्यांची हे करण्यासाठी, ॲड्रेस करण्यासाठी बेसिकली वेगवेगळ्या ठिकाणी रिसर्च सेंटर्स तयार केली गेली.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे पुण्यामध्ये बहुसंख्य महाविद्यालयांमध्ये आता रिसर्च सेंटर्स आहेत.
हं, हं.
तर ही जी महाविद्यालय आहेत त्यांच्यामध्ये आता जे काही प्राध्यापक आहेत ते तिथे संशोधक म्हणून काम करतात. त्यांना काय जे करायचं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींवर रिसर्च करून बघायचं असेल, त्यासाठी मग तिथे निधींची उपलब्ध करणं किंवा उपकरणं त्यांना उपलब्ध होणं या दृष्टिकोनातून प्रयत्न केले गेले.
हं, हं. राइट. हं, हं.
आणि फील्ड्स, ज्या प्रकारची फील्ड्समध्ये ज्याच्यामध्ये काम करता येईल अशी फील्ड्स आयडेंटिफाय केली गेली किंवा तुम्ही काय करू शकता, तुम्ही प्रोसेस कंट्रोल करू शकता, तुम्ही सेन्सर्स डेव्हलप करू शकता, तुम्ही ॲक्च्युएटर्स करू शकता, तुम्ही ऑटोमेशन करू शकता.
हं. हां, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग तशी फील्ड्स आयडेंटिफाय करून त्याच्यावर त्यांचा इंटरेस्ट आहे हे समजून घेऊन मग त्यानंतर त्यांना प्रोत्साहन दिलं.
हां. म्हणजे आपल्या बोलण्यातून काही मुद्दे आलेच, पण आता या क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक्समध्येच एखाद्याची आवड आहे विद्यार्थ्याची आणि त्याला या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, तर त्याच्या पुढे कुठले टप्पे असतील? म्हणजे अगदी रिसर्च शाखेकडे पण तो जाऊ शकेल किंवा मुख्य क्षेत्रामध्ये तो प्रोडक्शनमध्ये जाऊ शकेल, तर साधारण काय आपल्याला टप्पे सांगता येतील करिअर?
नाही, आता बेसिक जर आपण बघितलं, करिअर ज्यावेळेला आपण म्हणतो तर करिअर म्हणजे बेसिकली सॉर्ट ऑफ अर्निंग. तुम्हाला काहीतरी मिळवता आलं पाहिजे, तुमचं उत्पादन तुम्हाला वाढवता आलं पाहिजे किंवा तुम्हाला काही पैशाच्या स्वरूपामध्ये, मॉनिटरी स्वरूपामध्ये तुम्हाला त्यातनं रिटर्न्स मिळाले पाहिजे. आता हे जे क्षेत्र आहे, इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्र, हे असं आहे की जिथे मॉनिटरी रिटर्न्सला कुठेही मर्यादा नाही, कितीही प्रमाणात तुम्हाला मॉनिटरी उत्पन्न मिळू शकतं. तुम्ही योग्य तऱ्हेने फक्त प्लॅनिंग केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जे काही आता इलेक्ट्रॉनिक्स अभ्यासक्रमासाठी जर कुठे प्रवेश घेतलेला असेल तर तो प्रवेश तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने विचार करा किंवा तुम्हाला जे काही शिकवलं जातं आहे ते संपूर्णपणे आत्मसात करा आणि ते आत्मसात केल्यानंतर तुमच्यासमोर जी चॅलेंजेस टाकली जातील वेगवेगळ्या क्षेत्रांमधनं, म्हणजे ती चॅलेंजेस घेण्याची तुमची मनोवृत्ती तयार करा. कारण काय होतं की चॅलेंजेस जी असतात ही तुम्हाला ॲक्सेप्ट करायची असतील तर तुमच्यामध्ये त्या कॅपेबिलिटीज असाव्या लागतात. त्या कॅपेबिलिटीज आधी पूर्ण निर्माण करा आणि त्यानंतर मग तुम्ही चॅलेंजेस घ्या. म्हणजे आता नवीन कुठलं तरी एक डेव्हलपमेंट करायची आहे, माझ्याकडे कितीतरी लोक येतात इथे चर्चा करायला किंवा आम्हाला हे डेव्हलप करायचं आहे, कसं करता येईल, कुठली टेक्नॉलॉजी वापरता येईल. मग त्यांना मी माझ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो की तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरा किंवा या चार लोकांना भेटा, यांच्याकडनं तुम्ही ते करून घ्या. अशा पद्धतीने त्यांनी सुरुवात केली. म्हणजे विद्यार्थ्यांना तिथे नक्कीच संधी आहे. आजच्या या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे काही बदल घडलेले आहेत शिक्षण पद्धतीमध्ये, तर ते बदल जे आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना ही संधी दिली गेलेली आहे आणि त्या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेतला गेला पाहिजे. कारण विद्यार्थी काय करतात की शेवटी ते शिक्षणावर अवलंबून असतात, शिक्षक सांगतील त्या पद्धतीने ते काम करतात आणि त्यांच्या पद्धतीने मग ते पुढे परीक्षा देऊन त्यातनं बाहेर पडतात. पण आता या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये विद्यार्थ्यांसाठी एक संधी अशी दिली गेली आहे की त्यांनी फक्त शिक्षकांवर अवलंबून राहायचं कारण नाही, त्यांना वेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये, वेगळ्या उद्योगांमध्ये जाऊन internships, on the job training अशा प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी संधी आहे. आणि त्या व्यतिरिक्त त्यांच्या अभ्यासक्रमामध्येच अंतर्भूत असा रिसर्च आहे. म्हणजे एक रिसर्च प्रोजेक्टसुद्धा प्रत्येक विद्यार्थ्यांनी करणं आवश्यक आहे आणि तो रिसर्च प्रोजेक्ट जो आहे तो त्यांच्या नवकल्पनांना त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी वापरतात.
हां. व्यासपीठ. हो, राईट. आपल्या बोलण्यातून नक्कीच सर या विषयाचा सगळा आवाका लक्षात आलाय आणि जे हा कार्यक्रम पाहतायत त्यांनाही, ज्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सची आवड आहे, आवड निर्माण होते आहे, करायची आहे, त्यांना पण ही सगळी बातचीत, संवाद नक्कीच मार्गदर्शक ठरेल. आणि एक रिसर्च आणि इनोव्हेशनच्या दृष्टीने स्वतःचा माइंडसेट कसा तयार करायचा ही सरांच्या बोलण्यातून लक्षात आलं. त्यांचा हा सगळा जो अनुभव आहे, म्हणजे अगदी डायोडच्या काळापासून आजच्या चिप्सच्या काळापर्यंत तुमचा हा सगळा जो अनुभव आहे तो आपल्या या बोलण्यातून थोडक्यात समोर आला आणि तो निश्चितच मार्गदर्शक ठरला असेल. आणि याच्यातून काही चांगले संशोधक, उद्योजक इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात नक्कीच घडतील ही आशा आहे. खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल सर. Thank you sir.